तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा प्राचीन लेण्या आहे, पण त्यापैकी एक अशी लेणी आहे जी अजूनही लोकांना माहीत नाही. तर ह्या लेणीला आपण आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि खरं तर या लेणी जी आहे, या लेणीच्या बाजूला असलेली ही नदी आणि या नदीच्या जेव्हा, अ, उत्खनन म्हणजेच काम चालू होतं त्यावेळेसच या लेणीचं जे आहे तो शोध देखील लागलेला आहे. तर तर आता आपण या लेणीचा इतिहास आणि लेणीमध्ये काय काय आहे बघण्यासारखं ते आता आपण पाहणार आहोत. तर ही जी लेणी आहे ती, अ, जमिनीच्या खाली कोरून बनवलेली होती आणि खाली जाण्यासाठी जे आहे ते पूर्वकालीन आपल्याला पायऱ्या देखील आहे ते आपण दगडामध्ये बनवलेलं आहे. आणि खाली जे आहे आपण मध्ये आलो तर खाली जे आहे ते खूप सारं पाणी देखील तुंबलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे नदीच बाजूला आहे आणि त्या नदी नदीचं पाणी देखील या लेणीमध्ये, अ, जात असेल किंवा ही लेणी जी आहे ती खाली आहे, त्यामुळे पाणी देखील या लेणीमध्ये तुंबत असतं. तर या ठिकाणी जे आहे ते साईडला आपल्याला थोडंसं, अ, वाट काढून आपण मध्ये प्रवेश करेल, केलेला आहे लेणीच्या, कारण खूप चिखल होता त्याच्यामुळे तिथं पाय देखील फसू शकतात. तर आता आपण जे आहे लेणीमध्ये, अ, आलेलो आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकूण जे आहे त्या सात गुफा या लेणीमध्ये कोरून बनवलेल्या आहे आणि काही स्तंभ या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर आता आपण काही प्राचीन मूर्ती आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजूनही काही प्राचीन मूर्त्या ज्या आहेत ती लेणीमध्ये, अ, आपल्याला दिसून येतात, पण जास्त तर जे आहे ती मूर्त्यांची तुटफूट या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे. कारण, अ, कालांतराने जे आहे त्या खडकाची झीज झाली असावी किंवा खूप प्राचीन लेणी आहे त्यामुळे पण मूर्त्या ज्या आहे त्या आता थोड्याशा तुटफूट होत चाललेल्या आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित व्यवस्थित जर बघितलं तर आपल्याला जे आहे ते प्राचीन कलाकृती या ठिकाणी दिसून येते. तर आता एक एक जे आहे ते आपण मी ह्या, अ, प्राचीन मूर्ती आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता दगडामध्ये कोरून बनवलेल्या काही प्राचीन मूर्त्या. आता आपण थोडंसं समोर आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला एक प्राचीन मूर्ती होती, पण ती, अ, तुटल्या गेलेली आहे किंवा ह्या ठिकाणी जे आपण समोरचं जे, अ, धड असतं मूर्तीचं ते पण पूर्णपणे, अ, तुटफूट झालेली आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता या ज्या मूर्तीवरती आहे कचरा देखील पडलेलं म्हणजेच पक्ष्यांनी घरटं देखील केलेलं आहे, कारण या लेणीची, अ, माहिती जास्त लोकांना नाही आणि लोक जे आहे ते लेणीला भेट देत नाही त्यामुळे पण. तर आता आपण ही, अ, एक नंबरची गुफा आहे मध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करूया. तर ह्या ठिकाणी जे आहे गुफेमध्ये पूर्ण अंधार आहे आणि मध्ये जे आहे ते पाणी देखील, अ, साचलेलं आहे. तर हे जे पाणी आहे तुम्ही बघू शकता मध्ये जे आहे ते आपण जास्त गेलो नाही गुफामध्ये, कारण पाणी खूप जास्त प्रमाणात साचलेलं आहे. एका काडीच्या सहाय्याने तुम्ही बघू शकता पाणी. तर आता जे आहे ते आपण परत दोन नंबरच्या गुफेमध्ये जाऊया. तर ह्या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता प्राचीन मूर्त्या होत्या पण त्यांची तुटफूट देखील झालेली आपल्याला दिसून येते. आणि दोन नंबरच्या गुफेमध्ये जे आहे ते फारसं काही आतमध्ये नाही आहे, थोडंसं पाणी वगैरेच तुंबलेलं आहे. तर बाहेर आपण तुम्ही बघू शकता या ठिकाणी काही सुंदर अशा प्राचीन मूर्ती आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी अजूनही दिसून येतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
पण काही मूर्त्या ज्या आहेत त्यांना तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित त्या ठिकाणी येत नाही लोक, त्यामुळे जे आहे ते मूर्त्यांची आता नासधूस होत चाललेली आहे. आणि असं म्हणतात की इथला जो खडक आहे तो पक्का देखील नाही, कच्चा खडक आहे, त्यामुळे पण मूर्त्या ज्या आहे जास्त तर तुटत चाललेल्या आहे. आणि लवकरच या लेणीचं जे आहे ते संवर्धनाचं काम देखील होणार आहे अशी बातमी देखील आलेली आहे. तर आता आपण ही तीन नंबरची गुहा आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण गुफामध्ये मला तर वाटतं की पाणी साठ साचलेलं असावं. ही मूर्ती बघा किती सुंदर प्रकारे बनवली गेलेली आहे आणि समोरचं जे थोडंसं वरचं आहे ते दगडामुळे दगड जे आहे तिथला तुटलेला आहे. तर यानं या ठिकाणी ह्या दोन मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून आलेल्या आहे. आणि आता आपण साईडला बघितलं तर एका गुफामध्ये आहे ते काही पूजेचं सामान देखील ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण मध्ये काही जाऊ नये. आणि बाजूलाच या ठिकाणी तिकडे पण एक गुफा आहे, तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे, पण आपण मध्ये गेलो नाही. इथं पण बाहेरच काही प्राचीन मूर्ती आपल्याला दिसून आल्या. खरं तर खूप प्राचीन लेणी आहे ही, त्यामुळे जे आहे ते अजून पण या ठिकाणी ज्या काही प्राचीन मूर्ती आहे ते आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी अजूनही दिसून येतात. नासधूस तुटफूट झालेली आहे, पण मूर्त्या ज्या आहे ते आपल्याला या लेणीमध्ये अजून भरपूर अशा ज्या आहे ते मूर्त्या समोर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर एक एक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवतो. पहिले तर आपण या गुफांच्या बाजूला जे असलेल्या मूर्त्या आहे त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी बघू शकता शेवटची गोप गुफेपर्यंत आपण आलेलो आहोत. इथं पण एक प्राचीन मूर्ती होती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरच्या भागामध्ये जे आहे ते खूप साऱ्या छोट्या छोट्या अशा कोरून बनवलेल्या मूर्ती आहे, त्या आता मी तुम्हाला दाखवतो. तर इथं तुम्ही बघू शकता माणसाच्या कलाकृतीच्या मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि इथे वरची मूर्ती होती तर इथे जास्त तर तुटफुटच झालेली आपल्याला दिसून आली. आणि वरून बघू शकता ही मूर्ती पण जी आहे ती तुटलेली आहे. कालांतराने जे आहे ते खडक जो आहे तो आता कच्चा असल्यामुळे जीर्ण झालेला आहे आणि त्यामुळे जे आहे ते मूर्ती आता तुटत चाललेली आहे. व्यवस्थित जर व्यवस्थित जर बघितलं आपण तर अशा छोट्या छोट्या भरपूर अशा मूर्त्या ज्या आहे त्या लेणीमध्ये कोरून बनवलेल्या आहे. आता वरती जे आहे ते काही प्राण्यांचे चित्र मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हत्ती, घोडे आणि ह्या ठिकाणी बघू शकता अशी छोटी छोटी कलाकृती एकदम सुंदर रीतीने आज आजही या लेणीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर आता तुम्ही बघू शकता काही पाळीव प्राण्यांचे पण चित्र आपल्याला ह्या ठिकाणी दिसून आलेले आहे. हत्ती, घोडे, छोट्या छोट्या कोरून बनवलेल्या मूर्त्या. आता त्याच ठिकाणी जे आहे ते खाली आपण आलेलो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता इथं पण एक मूर्ती होती आणि इथं पण एक मूर्ती होती, पण खालचा जो भाग आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे आणि खडकाची जी आहे ती जीर्ण झालेली असावी किंवा खूप जुनी लेणी आहे, त्यामुळे पण मूर्त्या आता तुटत चाललेल्या आहे. इथं एक छोटीशी मूर्ती आणि इथं पण एक मोठी मूर्ती आहे.
तर खालचा भाग तर पूर्णपणे तुटला गेलेलाच आहे. खरं तर या लेणीची जी माहिती आहे ती अजूनही कोणाला माहीत नाही. असं म्हणतात की जेव्हा अजिंठा लेणीची निर्मिती झालेली असावी त्याच शतकामध्ये आपण लेणीची निर्मिती झालेली असावी, कारण अजिंठा लेणीपासून ही लेणी पण खूप जवळच आहे. तर समोर तर मी तुम्हाला या लेणीपाशी यायचं कसं ती संपूर्ण माहिती देणार आहे. इतकी सुंदर आणि कलाकृतीने बनवलेली गेलेली ही प्राचीन लेणी खरं तर खूप बघण्यासारखी आहे. पण वाईट तर एकाच गोष्टीचं वाटतं की अजूनही लोकांना हे लेणीची माहिती नाही आणि कोणी ही लेणी जी आहे ती जास्त लोक बघायला येत नाही. तर आता आपण बाहेरील हिस्स्यामध्ये काही प्राचीन मूर्त्या आहे बघू शकता, आजही व्यवस्थित आपल्याला ह्या ठिकाणी दिसून आलेले आहे. तर सलाम आहे त्या शिल्पकारांना, त्यांनी एवढ्या सुंदर सुंदर दगडामध्ये कोरून बनवलेल्या मूर्त्या अजूनही या लेणीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, आता आपण लेणीच्या थोडंसं बाहेर हिस्स्यामध्ये आहे आणि इथं तुम्ही बघू शकता अजूनही या मूर्त्या ज्या आहेत ती व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी दिसून आलेल्या आहे. हालाकी खडक जो आहे तो इथला असं म्हणतात स्थानिक लोक की कच्चा आहे, त्यामुळे जे आहे ते खूप साऱ्या मूर्त्या ज्या आहेत ते जीर्ण झालेल्या आहे आणि ह्या लेणीमध्ये इतक्या मूर्त्या होत्या, पण आता जे कालांतराने जे आहे त्या मूर्त्यांची तुटफूट झालेली असावी, त्यामुळे जे आहे त्या प्राचीन मूर्त्या आहे ते आपल्याला कमी प्रमाणात या लेणीमध्ये दिसून आलेल्या आहे. पण तरी पण खूप मूर्त्या आहे त्या मी दाखवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छोट्या छोट्या मूर्त्या आणि या मूर्त्या आहेत त्या खडकामध्ये तर आता जाळे वगैरे लागलेले आपल्याला दिसून येतात. खरं तर संवर्धनाचं काम ह्या लेणीचं असं म्हणतात की लवकरच होणार आहे आणि झालं पण पाहिजेत. तर आता बाहेरील हिस्स्यामध्ये असं काही पाणी वगैरे लेणीमध्ये तुंबलेलं असतं. इथले स्थानिक लोक असं देखील म्हणतात की या लेणीच्या आजूबाजूला अजून पण प्राचीन लेणे आहे, पण शोध जर केला तर त्या पण देखील सापडू शकतात. तरी पण शोध चालू आहे, कारण ही जी लेणी आहे ही जमिनीच्या खाली ह्या लेणीचा शोध लागलेला होता. कारण तुम्ही बघू शकतात पूर्णपणे पाणी देखील तुंबलेलं आहे आणि जमिनीच्या खाली जे आहे आणि बाजूला नदी देखील आहे. तरी मला तरी वाटतं की अजून पण लेण्या अशा या आजूबाजूला असू शकतात जर चांगल्या प्रकारे शोध घेतला तर. तरी पण शोध जो आहे तो चालूच आहे. आणि ही जी लेणी आहे याच्यामध्ये एक गुफा आहे, ती गुफा जी आहे ती थेट अजिंठा लेणीकडे जाते असं देखील स्थानिक लोक म्हणतात, कारण त्या गुफेमधूनच रस्ता डायरेक्ट अजिंठा लेणीकडे जाण्यासाठी आहे. तर मित्रांनो, ह्या लेणीपाशी यायचं कसं आता मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही अजिंठा लेणी बघायला गेले तर तुम्ही इकडून सिल्लोड मार्गे येतात, छत्रपती संभाजीनगरहून सिल्लोड एक तालुका आहे, तिथूनच पंधरा किलोमीटर अंतरावरती जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुका आहे. ही जी लेणी आहे ती जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि भोकरदन तालुक्याहून अवघ्या तीन किलो तीन ते चार किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे. जर तुम्ही कधी अजिंठा लेणी बघायला आले तर अजिंठा लेणीहून फक्त बेचाळीस किलोमीटर अंतरावरती ही लेणी आहे. आपण अजिंठा लेणी बघून ही पण लेणी एका दिवसात बघू शकतो आणि एकूण शॉर्टकट रस्ता देखील लेणीला येण्यासाठी आहे. तर गुगल मॅपद्वारे पण तुम्ही इथं पोहोचू शकता. तर मित्रांनो, ह्या लेणीला जे आहे ते तुकाई लेणी म्हणून पण ओळखले जाते. तुम्ही गुगलवर सर्च करून इथे सहजपणे येऊ पण शकतात. आणि तसं पण तुम्हाला माहिती जर रस्ता रस्ता नसेल तर छत्रपती संभाजीनगरहून सिल्लोड जे आहे ते सिल्लोडहून फक्त सोळा किलोमीटर अंतरावरती आहे आणि इकडून जे आहे ते शिवण्यामार्गे पण तुम्ही अजिंठा लेणी बघून येऊ शकतात. तर आजही या लेणीमध्ये जे आहे त्या प्राचीन मूर्ती आपण बघितलेल्या आहे, दगडामध्ये कोरून बनवलेल्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरची जी आहे ती मूर्ती पूर्ण तुटलेली आहे, फक्त पाय पायच आपल्याला या ठिकाणी या मूर्तीचे दिसत आहे. तर ह्या ठिकाणी पण छोट्या असं हत्तीसारखं आपल्याला या ठिकाणी चित्र या ठिकाणी कलाकृती या ठिकाणी दिसून आलेली आहे. कालांतराने जी आहे ती दगडाची झीज झालेली असावी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि एकदा तरी वेळ भेटला तर या लेणीला नक्कीच भेट द्या. तर भेटूया लवकरच असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.